हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण पाहणार आहोत अशी एक गोड रेसिपी जी महाराष्ट्राच्या घराघरामधून लुप्त होत चाललेली आहे. जी रेसिपी बनवण्यासाठी फक्त पाच रुपये लागतात, परंतु आता सध्या ह्या फॅन्सी जगामध्ये आपल्याला ही रेसिपी बनवण्यासाठी अजिबातच वेळही नाही आणि म्हणजे आवडही राहिलेली नाही. ही रेसिपी इतकी साधी आहे की लहान मुलंही बनवू शकतं. तर चला मग ट्राय करूयात सुधारस, जो की प्रत्येकाच्या घरामध्ये बनत होता अगोदरच्या काळामध्ये, आता कोणीही हा बनवत नाही. तर मैत्रिणींनो, सुधारस बनवण्यासाठी मी इथे घेतलेलं आहे एक वाटी साखर आणि त्यामध्ये आपल्याला एक वाटी पाणी ॲड करायचं आहे आणि गॅसवरती ते पातेलं ठेवायचं आहे उकळण्यासाठी आणि याचा आपल्याला पाक तयार करून घ्यायचा आहे. घ घट्ट पाक करायचा आहे. एक वाटी साखरेसाठी एक वाटी पाणी आपण वापरायचं आहे आणि त्यासाठी दोन ते तीन लिंबांचा रस वापरायचा आहे आपल्याला. वेलची पूड वापरायची आहे एक ते दोन चमचे आणि हा पाक तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. चमच्याने सारखा ढवळत राहायचा आहे हा पाक, म्हणजेच साखर खाली लागत नाही. तर हा पाक छान तयार करून घेतल्यानंतर थंड झाल्यानंतर मग आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. तर मैत्रिणींनो, सुधारस हा पदार्थ प्रत्येकाच्या घरामध्ये पूर्वी बनत होता, परंतु आत्ताच्या या फॅन्सी जगामध्ये कोण कोणालाही असे पदार्थ बनवण्यामध्ये इंटरेस्ट नाही आहे. ऑर्डर केली की स्वीट डिशही येते, ऑर्डर केले की जेवणही मागवता येतं. त्यामुळे आता कोणीही या अशा साध्याशा स्वीट डिशकडे वळत नाही. परंतु आमच्या घरामध्ये पूर्वी प्रत्येक वेळेस हा पदार्थ बनवला जायचा. माझ्या माहेरी माझ्या आजोबांना खूप आवडायचा सुधारस असं म्हणतात याला. तर मैत्रिणींनो, हा सुधारस दहा पाच ते दहा मिनिटामध्ये बनतो फक्त आणि याला जास्त खर्च नाही. दोन ते तीन लिंबांचा रस फक्त आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचा आहे. तर इथे मी हा पाक बनवून घेत आहे. हा पाक जरा घट्ट बनवायचा आहे आपल्याला आणि गॅस चालू असताना आपल्याला त्यामध्ये लिंबाचा रस ॲड करायचा नाही. जेव्हा हे गॅसवरून आपण खाली घेऊ पातेला आणि त्यामध्ये थोडंसं थंड झाल्यानंतर मग आपल्याला लिंबाचा रस ॲड करायचा आहे, तेव्हाच त्याची खरी टेस्ट आपल्याला कळते लिंबाची.
एक तारी पाक नाही बनवायचा, परंतु जरासा घट्ट पाक बनवायचा आहे, पूर्ण पातळही नाही बनवायचा. एक वाटी साखरेला एक वाटी पाणी वापरायचं आहे आपल्याला. तर इथे पाक तयार झालेला आहे आणि आपल्याला हा पाक थंड करून घ्यायचा आहे, थोडासा थंड करून घ्यायचा आहे कोमट. आणि मग यामध्ये वेलची पावडर टाकलेली आहे मी आणि छान चमच्याने मिक्स करून घेऊयात. मग यामध्ये आपल्याला लिंबाचा रस घ्यायचा आहे. दोन ते तीन लिंबाचा रस आपल्याला ॲड करायचा आहे यामध्ये. लिंबाचा रस जास्त ॲड केल्यानंतर त्याची टेस्ट खरी समजते आपल्याला. तर पाहू शकता इथे पाकही छान तयार झालेला आहे आणि इथे मी लिंबू ॲड करत आहे. थोडीशी वेलची पावडर अजून ॲड केलेली आहे मी आणि मग यामध्ये लिंबाचा रस ॲड करायचा आहे. लिंबाचा रस गाळून घ्यायचा आहे आपल्याला, जेणेकरून त्याच्यामधले कण जाऊन कडू लागणार नाही आतमध्ये आपल्याला सुधारस हा. त्यासाठी लिंबाचा रस गाळून आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचा आहे. आणि तर अशी ही रेसिपी आपली तयार झालेली आहे मैत्रिणींनो. फक्त पाच ते दहा मिनिट आपल्याला या रेसिपीसाठी वेळ द्यावा लागतो. तर ही रेसिपी नक्कीच ट्राय करून पहा आणि मुलांनाही आवडेल अशी ही रेसिपी आहे. आपण चपातीबरोबरही खाऊ शकतो, जेवणाच्या ताटामध्ये स्वीट डिश म्हणून आपण ही करू शकतो, पाहुण्यांसाठीही करू शकतो. तसेच आपल्यालाही कधी खाऊ वाटले तर आपण पाच ते दहा मिनिटांमध्येही बनवू शकतो. तर एकदा नक्कीच ट्राय करा आणि फक्त आणि फक्त लिंबू लिंबू आणि साखर यापासून हा पदार्थ बनतो.